संभाजीनगरमध्ये देखील तणावाची परिस्थिती निर्माण झालेली होती आणि याच प्रकरणी संभाजीनगरमध्ये परिस्थिती नियंत्रणात आल्याचं कळतंय. ramgiri महाराजांच्या वक्तव्यानंतर संभाजीनगर Ahmednagar मध्ये राडा झाला. व्हायरल व्हिडिओबाबत पोलीस आयुक्तांची भेट घेण्यासाठी माजी खासदार इम्तियाज जलील पोलीस आयुक्तालयामध्ये दाखल झालेले आहेत. महंत ramgiri maharaj यांच्या वक्तव्यामुळे निर्माण झालेला तणाव याबाबत पोलीस आयुक्तांची ते भेट घेतात. तर ramgiri महाराजांनी केलेल्या वक्तव्यावरून जे muslim बांधव आहेत, muslim समाज आहे तो आक्रमक झालेला होता आणि त्यानंतर संभाजीनगरमध्ये आंदोलन करण्यात आलं. यावेळी काहीशी तणावाची परिस्थिती निर्माण झाली.
जनतेला हेच आव्हान आहे की काही लोक समाजकंटक हे दोन गट समाजामध्ये दोन गटामध्ये जाणून बुजून दंगली कशा घडतील याचा प्रयत्न करतात. आपण यापासून सावध राहिलं पाहिजे, शांतता राखा. यांना आता निवडणुकीमध्ये एक फंडा या लोकांनी वापरलेला आहे, दुसरा फंडा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून दंगली करून मताचा एक विभाजन करून एक मताचा गठ्ठा आपल्याकडे कसा येईल हा त्यांचा प्रयत्न आहे. म्हणून अशा भूलथापाला कोणी बळी पडू नका, शांततेचं वातावरण ठेवा.